नमस्कार मित्रांनो, आता जमीन खरेदी करताना बऱ्याच शेतकऱ्यांना चांगली काळजी घ्यावी लागते, कारण आज जमिनीच्या किमती वाढलेल्या आहेत, जमीन काही स्वस्त राहिलेली नाही आणि जमीन खरेदी करताना पाच पन्नास एकर काही घेणं होत नाही, पण एखाद दोन एकर माणूस घेत असतो, कारण जमिनी प्रत्येकाला कमी झालेल्या आहेत, विकणारा अडचणीत असतो, त्याला विकण्याची गरज असते. आता त्यामध्ये बऱ्याच वेळा काय होत असतं शेतकरी मित्रांनो, की एखाद्या शेतकऱ्याची जमीन असते, समजा विकणारे जे कुटुंब असतं त्यामधले दोघं भाऊ असतात, त्यापैकी एखाद्याची परिस्थिती ढासाळते आणि त्यावेळेस तो जमीन विक्रीला काढतो. आता ती बापदाद्याची जर जमीन असेल तर समजा ती त्या शेतकऱ्याची जमीन आहे. आता जमीन घेताना काळजी घेण्यासाठी म्हणून विशेष सांगायला बरं का, कारण आजकाल बरेचसे वाद हे जमिनीमुळे निर्माण झालेत, कोर्ट कचेऱ्यानं चालू आहेत, कोणती कोणाची जमीन आहे याचा मेळ नाही, धुरा कुठे आहे त्याचा मेळ नाही. त्यामुळं जर कोणाला खरेदी करायची असेल तर त्यांना अगोदर हा विचार करायचा आणि त्यानंतर जमिनी खरेदी करायची, कारण उगाच घेऊन अंगावर आपलं दुखणं ओढून घ्यायचं नाही. आता समजा ही दोन भावाची जमीन आहे, वडिलांची आहे, दोघं वायली निघल्याच्या नंतर ह्या जमिनीमध्ये असे तुकडे पडले, हा एक नंबरचा आणि हा दोन नंबरचा. आता हे तुकडे पडल्याच्या नंतर समजा हा गट नंबर आहे बारा, उदाहरणादाखल आपण बारा गट नंबर धरूया. मग या बारा गट नंबर मध्ये हे दोन पोट हिस्से होऊन जातात दोघा भावायचे. आता समजा हा आहे राम आणि हा आहे श्याम, हा उदाहरणादाखल आपण नावं घेतलेले आहेत. आता समजा हे दोघं ज्यावेळेस घेतात यांची वाटणी होते, दोघांच्या हिश्श्याला ही जमीन जाते. मात्र ज्यावेळेस ते नावची करतात त्यावेळेस ते काही चतुर्सीमा ह्या भानगडीत पडत नाहीत, कारण ती बापद्याची जमीन असल्यामुळं ते डायरेक्ट दोन तुकडे करतात. मग ही श्यामची असते, ही रामची असते. आता रामचं बरं चालतंय, श्यामची समजा जमीन विक्री काढायचा त्याचं सुरू होत, त्यानं विक्री जमीन काढली, तो विक्री करतो. आता विक्री केल्याच्या नंतर कधी कधी असं होतं, ही रामची जी ही वहिती करतो ही रामच्या नावानं असती आणि राम जी वहिती करतो ती श्यामच्या नावानं असती, कारण तिथं एक अंदाजे चतुर्सीमा टाकलेली असेल नसेल ते, पण आपली काळजी जमीन घेताना ती आहे. मग ही असते ही जमीन आप हा विक्री करतो, तिसरा घेऊन टाकतो. आता यानं घेतल्याच्या नंतर मग याला ह्या शेतीला महत्वाची गोष्ट, शेत रस्ता आहे का, तिची चतुर्सीमा काय आहे, इकाड्या बाजूनं कोण शेतकरी आहे, इकाड्या बाजूनं कोण आहे, तिकाड्या बाजूनं कोण, म्हणजे या चतुर्सीमेची पाहणी करणं, ती चतुर्सीमा घेणं. आता चतुर्सीमाशिवाय तर नोंदणी होणार नाही. मात्र पोट हिस्स्याबाबत जो काय आता नवीन राजपत्र आलेलं आहे आणि त्यानंतर राज्य सरकारची सुद्धा जी दस्त नोंदची नियमावली ती सुद्धा आता सविस्तर पुढे येणार आहे, ती आल्यावर त्यावर आपण चर्चा करणार आहोत. त्याबद्दल सविस्तर म्हणजे दस्त नोंदणीमध्ये ज्या काही नोंदी असतात, गट नंबर असेल, सर्वे नंबर असेल, चतुर्सीमा असेल किंवा झाडं वगैरे जे काही लिहिण्याची पद्धत आहे त्यामध्ये आता नवीन पद्धत येणार आहे असं कळतंय. मात्र ती आल्याच्या नंतर त्यावरही आपण एक नवीन व्हिडिओ आणू.
तो तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या संबंधीची जी काही नवनवीन माहिती येईल ती आपण आणण्याचा प्रयत्न करू. तर ही जमीन खरेदी करताना त्यामुळे ती चतुर्सीमेची वगैरे काळजी घेणं गरजेचं आहे. समजा एखाद्या वेळेस ही एकमेकाची जमीन जर वाहत असेल आणि जर एखाद्याने खरेदी केली तर उद्या कधी समजा इथं विहीर खांदायची असेल म्हणा किंवा याला काही योजनेचा लाभ घ्यायचा असेल, याच्या त्याच्या नावानं असल्यामुळं पुढं भविष्यात अडचणी उद्भवू शकतात आणि जवळपास असे प्रकार बऱ्याच जागेवर आहेत. आणि असे जर हे दुरुस्त करून घ्यायचे असतील तर आज आपण सलोखा योजनेच्या माध्यमातून हे दुरुस्त सुद्धा करून घेऊ शकतो. जर एकमेकाची जमीन अशी असेल तर ती दुरुस्त सुद्धा सलोखा योजनेच्या माध्यमातून करता येते. फक्त त्यासाठी एक हजार रुपये खर्च येतो आणि त्यासाठी आपल्याला तलाठ्याला भेटावं लागतं. मात्र हे ज्याचं त्यांना तर ते करून घ्या, मात्र खरेदी करते वेळेस काळजी घेणं ही गरजेची आहे की जमिनीची चतुर्सीमा योग्य आहे का, किंवा बऱ्याच वेळा असं होतं की यांची आणखी पुन्हा जमीन असते इकडं दुसऱ्या, म्हणजे समजा ही वेगळी पण एक दुसरी दुसरीकडेच असते, इथं मधात तिसराच शेतकरी असतो. मग ह्या अशा वेळेस इथली विकते वेळेस ह्या एक नंबरचा गट म्हणून विकतेत आणि ताब्यात ही असती. असं सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचं आहे की ताब्यात समजा हे चौदा गट नंबर आहे, मग हे चौदा विक रजिस्ट्री करताना एक नंबर विकल्या जातो आणि ताब्यात चौदा दिल्या जातो, म्हणजे त्याची चतुर्सीमा नसते, म्हणून ते नेमका मेळ लागत नाही की दिलाय गट कोणता घेणारा. आपल्याला जमीन जेवढी दी पाहिजे तेवढी भेटली, जेवढी घेतली तेवढी भेटली, ते त्याच्यात खुश असतो. मात्र वही तिला ते वेगळंच असतं. त्यामुळे ती सुद्धा चतुर्सीमेमुळं ह्या ज्या काही अडचणी येतं दस्त नोंद करते वेळेस किंवा जमीन खरेदी करते वेळेस ह्या अडचणी दूर होणार आहेत. त्यामुळे जो काही चतुर्सीमेचा नकाशा आहे तो भूमी अभिलेख कार्यालयाचा तो आता कंपल्सरी केलाय आणि त्यातली त्या पोट हिस्स्याच्या जमिनी ज्या आहेत त्यांच्यासाठी तरी महत्वाचाच आहे. समजा एखाद्या वेळेस हा गटच पूर्ण त्या शेतकऱ्याचा असेल, हा पूर्ण गट एकाच शेतकऱ्याचा आहे, तर तशा वेळेस काही अडचण नाही. पूर्ण गट नंबर हा एकाच शेतकऱ्याचा असेल तर त्या शेतकऱ्याची काहीच अडचण नाही, पूर्ण गटच त्या शेतकऱ्याचा असेल तर तरी पण त्याची चतुर्सीमा सुद्धा असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे नकाशा कंपल्सरी केला ही सगळ्यात चांगली बाब आहे. त्यामुळे जमीन खरेदी करते वेळेस प्रत्येक शेतकऱ्यानं अशी काळजी घेणं गरजेचं आहे. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.